नमस्कार. आज आपण सत्त्याण्णव ते एकशे आठ ज्ञानेश्वरी नित्यपाठ बघणार आहोत. या लागी सुमनू आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्यगती, पै गा गौप्यही परितयाप्रती सावळीजे सुखे. सत्त्याण्णववी ओवी, नवव्या अध्यायातील चाळीसावी ओवी आहे ही. आणि ही जी या ही जी ओवी आहे आणि यानंतरची ओवी ही नवव्या अध्यायातील भगवंताचा जो पहिला श्लोक आहे की श्री भगवानुवाच इदंतु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यन सूयवे ज्ञानम विज्ञानसहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात, यावर आधारित आहे की हे जे गुह्य ज्ञान आहे ते सर्व ज्ञान पूर्ण प्रपंच, पूर्ण प्रकृती, पुरुष या सगळ्यांसकट हे असूयारहित मी तुला सांगणार आहे, जेणेकरून अशुभ गोष्टींमधून तू सुटून शुभ गोष्टींमध्ये येशील आणि माझ्याशी तू एकरूप होऊन जाशील, तू योगरूप होऊन जाशील, तू भक्त होऊन जाशील, असं अर्जुनाला श्रीकृष्ण गॅरंटी देऊन म्हणतोय. हे सगळ्यात गुह्य ज्ञान आहे. तसं पाहिलं तर या जगात गुह्य काय आहे? सर्व सर्वस्त प्रकट झालेलं आहे. भगवंत आहे, सगळीकडे आहे. भगवंत नाही अशी कोणती जागा आहे? खरं पाहिलं तर सगळंच प्रकट आहे, सगळंच भगवंताचं प्रकटीकरण आहे. ठीक आहे, तर या ओवीवर या या श्लोकावर आधारित आहे नवव्या अध्यायातील पहिला श्लोक. या लागी सुमनू, सुमनू म्हणजे खूप चांगल्या मनाची व्यक्ती आणि शुद्धमती, की ज्याची बुद्धी पण शुद्ध आहे, जो अनिंदकू आहे म्हणजे कोणाची निंदा न करणारा आहे, अनन्य गती आहे, चांगल्या गतीवर आहे आणि अनन्यपणे भगवंताला शरण आलेला आहे. पैगा गौप्यही परितयाप्रती चावळजी सुखे, की मग त्याला या सगळ्या चांगल्या गोष्टी, गुपित गोष्टी पण त्याला मी सुखाने आणि चांगल्या मनाने सांगेन की जेणेकरून त्याचा पण उद्धार होईल, मला पण चांगलं सांगितल्यासारखं वाटेल आणि तो माझ्याशी एकरूप होऊन जाईल आणि आम्ही दोघं भक्त आणि भगवंत एकरूपच होऊन जाऊ. किती सुंदर बघा. या दृष्टीने यांनी सांगितलं. याच्यात त्यांचं काहीतरी ट्रान्सलेशन असेलच. चाळीस की याकरिता चांगल्या मनाचा व शुद्ध बुद्धीचा आणि निंदा न करणारा करणारा व एकनिष्ठ असा श्रोता जर मिळाला तर त्यास आपली गोष्ट गुह्य असली तरी खुशाल सांगावी. आपण त्याचा भावार्थ बघितला, याच्यात त्यांनी ट्रान्सलेशन दिलेलं आहे. परी प्रस्तुत आता गुणी इही, तू वाचून आणीक नाही म्हणून गुजतरी तुझ्या ठाई लपवू नये. अठ्ठ्याण्णववी ओवी, नववा अध्याय, एक्केचाळीसावी ओवी. की या गुणांनी, या सर्व गुणांनी परिपूर्ण असा तुझ्यासारखा मला कोणीच दिसत नाही, म्हणून तुझ्याजवळ मी काहीही गुपित लपवणार नाही, तुला सगळं काही सांगणार आहे की ही जी अध्यात्मविद्या आहे, ज्यांनी माणूस परिपूर्ण होतो, त्याच्या जीवनाचे पराकाष्ठा केल्यानंतरही खूप योगज्ञान, खूप ब्रह्मज्ञान मिळवायचा प्रयत्न केल्यानंतरही ज्याला जे मिळत नाही ते मी तुला सोपं करून सांगेन आणि तुला तुला मी छोट्याशा बाळासारखं आईवर जसं अवलंबून असतं तसं मी तुला एकरूप करून घेईन माझ्याशी. इतकी गॅरंटी देऊन श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय. ठीक आहे. पुढलं, ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझिया भक्ता अनन्य जीवना माता बाळका जैसे. नव्याण्णव नव्याण्णववी ओवी, अठराव्या अध्यायातील पंधराशे बारावी ओवी आहे. ही जी ओवी आहे ती य इदम परमम गुह्य मद भक्तेष्व अभिधास्यति शु अभिधास्यति भक्ती मया मयी पराम कृत्वा मामे वैश्यत्व संशय. म्हणजे काय की हे परमगुह्य जे ज्ञान आहे ते तुला मी अत्यंत प्रेमाने सांगितलेलं आहे आणि मला विश्वास आहे की अर्जुना की हे सांगितल्यावर तू मला येऊन मिळशील, आपण दोघंही एकरूप होऊ. तू विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, युजे युंजते योगा, म्हणून आपण दोघंही एकरूप होऊ. हे सांगितल्यावर यावर माझा विश्वास आहे, भगवंताची गॅरंटी पण आहे, या श्लोकावर आधारित आहे. ठीक आहे का? ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझी भक्ता अनन्य जीवना माता बाळका जैसी. नव्याण्णव आपण ओवी बघितलेली की जसं याचं आपण ट्रान्सलेशन एकदा बघूया. बारा की आईशिवाय ज्या बालकाला दुसरे जीवन नाही त्या बालकाची व आईची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे गायत्री मंत्राचे रहस्य सांगणाऱ्या त्या गीतेची माझ्या भक्तांना ओळख करून देतो. यांचं ट्रान्सलेशन. तैसी भक्ता गीतेसी भेटी करीत जो आदरीसी तो देहापाठी मजसी एकची होय. शंभर अठरावा अध्याय पंधराशे तेरावी लगेच लागून आलेली ओवी आहे. आई व तिच्याशी अनन्य असणाऱ्या बालकाची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे भक्तांची गीतेशी जो प्रेमाने भेट करील तो देहपातानंतर मद्रूपच होईल. हे यांचं ट्रान्सलेशन आहे. ठीक आहे की ही जी मंत्ररहस्य गीता आहे ती मी जसं आई बालकाला समजा आपलंसं करून घेते, आपल्या जवळ घेते, तसे गीतेचं आणि त्या भक्ताचं मी भेट करून देतोय की छोटंसं बालक आईशिवाय राहू शकत नाही, तसं भक्त तो गीतेशिवाय राहू शकणार नाही. आणि गीतेचं ज्ञान झाल्यावर त्याचा देह गेला काय आणि राहिला काय, तो त्या गीतेशी एकरूप होऊन राहील, त्या भगवंताशी एकरूप राहील होऊन राहील, योग हो रूप होऊन जाईल, भक्तरूप होऊन जाईल आणि मला येऊन मिळेल असं भगवंत म्हणतात आहे. गॅरंटी आहे हो ही. किती सुंदर. ठीक आहे, पुढला बघूया आता. ऐसे सर्व रूप रूपसे सर्व दृष्टी डोळसे सर्व देश निवासे बोलिले श्रीकृष्ण. एकशे एकवी ओवी, अठरावा अध्याय, चौदाशे सतरावी ओवी. ही जी ओवी आहे ती पुन्हा एक सुप्रसिद्ध श्लोक आहे, अठराव्या अध्यायातील सहासष्टावा. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. की सर्व धर्मांचा त्याग करून तू मला शरण ये आणि अद्वैत भावाने तू माझ्याशी एकरूप होऊन जा, मग मी तुला काहीच शोक होऊ देणार नाही, काही पापतात पण लावू दे लागू देणार नाही. आणि याचं ट्रान्सलेशन जे दिलेलं आहे सतरा चौदाशे सतरा समजा, की हे कोणी सांगितलं? सर्व रूपरूपसे, सर्व रूपांच्या योगाने जो रूपवान आहे, प्रत्येक व्यक्ती शक्तीत प्रत्येक प्राणीमात्रांमध्ये चर अचरमध्ये जो आहे, सर्व दृष्टीच्या योगाने जो डोळस आहे, सर्व दृ सृष्टीत डोळस आहे की प्रत्येक ठिकाणाहून आतून बाहेरून मला बघतो आहे, जो सर्व देशात राहणार आहे, व त्या श्रीकृष्णाने याप्रमाणे अर्जुनाला सांगितले, अर्जुनाला अर्जुनाला सांगितले. अर्जुन लाला छोटासा बच्चा, म्हणजे त्या दृष्टीने म्हणतं की त्या छोट्या अर्जुनाला बालकासारखा झालेलं आहे त्याचं मन, त्याला सांगितलं आहे. किती सुंदर बघा. ठीक आहे, हे सगळं सांगून झाल्यावर भगवंत गॅरंटी देतो ना की तू माझ्याशी एकरूप होशील. ते पुढल्या ओव्यांमध्ये आलेलं आहे की हे शब्देवीण संवादीजे इंद्रिया निर्णता भोगीजे बोला आधी झोंबीजे प्रमेयासी. की हा शब्दाविणा झालेला संवाद आहे की मनातल्या मनात सुरू आहे, भगवंत समजावून सांगतो आहे. इंद्रिया निर्णिता भोगीजे, की खरं तर इंद्रियांच्या पलीकडे आहे, पण डोळ्यांनी आपण बघू शकतो भगवंताला, कानाने भगवंताचे वचन ऐकू शकतो आणि ते मनाला जाऊन भिडतं आणि ते सगळे जे तत्व आहे, सगळे जे प्रमेय आहे, सगळे म्हणजे अझम्पशन आहे, सगळ्या थिअरीज आहे, ते आपल्याला कळतात आणि अनुभवाला येतात. किती सुंदर. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभव जे संती सोहमभावे पारंगती रमीजे जेत. याचं ट्रान्सलेशन खूप चांगलं आहे बघा तुम्ही, की त्रेपन्न वैराग्यशील पुरुष ज्याची ज्याची इच्छा करतात, संत जे नेहमी अनुभवतात व सोहमभावनेने पार पार पावलेले जिथे रममाण होतात त्या भगवंताशी एकरूप झालेलो होतो. सहा अहम त्या भगवंताशी आपण एकरूप झालेलो असतो. जे संत अपेक्षा करतात, योगी अपेक्षा करतात, भक्त अपेक्षा करतात, ते अर्जुन अगदी सहज अनुभव घेतो आहे आणि तसंच आपणही अनुभवू शकतो असं भगवंत म्हणतात, आपल्याला गॅरंटी देत आहे. आपण तसं सुंदर जीवन जगणं मात्र आवश्यक आहे. प्रत्येक पल्स बीटने, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक चोवीस तास सातही दिवस भगवंताशी एकरूप राहण्याचा प्रयास प्रयत्न करतो आपण. सगळ्या सगळे कर्म अगदी सगळे नियम पाळून कोणाचंही नुकसान होणार नाही अशा दृष्टीने आपण करतोय, तर हे का नाही होणार? आपण सोहमभावे पारंगत होऊ शकतो. सहा भगवंत आणि मी एकरूप आहोत या भावनेत राहून आपण सतत आपलं काम होऊ शकतं. कर्म हीच पूजा होऊ शकते. यानंतर भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, इति ते ज्ञानम आख्यातम गुह्या गुह्यतरम मया विमुष्यैतत् अशेषेण यथेच्छसि तथा कुरु, यथेच्छसि तथा कुरु. त्रेसष्टावी त्रेसष्टावा श्लोक अठराव्या अध्यायातील आहे की हे गुह्य ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे आणि ते तुला अनुभवाला पण दिलेलं आहे, माझं विराट रूप पण दाखवलेलं आहे. आता यानंतर तू पूर्णपणे विचार कर आणि तुला मनाला येईल ते कर. म्हणजे खरं पाहिलं तर भगवंतच त्यांच्याकडनं करून घेणार आहे. यावर आधारित पुढला श्लोक आलेला आहे. हे गीता ना पुढल्या पुढली ओवी आलेली आहे. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मथित आत्मा जेणे हस्तगत रत्न को रत्न होय. एकशे चारवी ओवी, अठरावा अध्याय तेराशे तेवीस. याचं याचं ट्रान्सलेशन असं दिलेलं आहे की हे गीता नावाचे प्रसिद्ध असलेल्या सर्व वाङ्मयाचे सार आहे व ज्याच्या योगाने आत्मारूपी रत्न स्वाधीन होते. की हे तुला मी सांगितलेलं आहे, आत्मज्ञान दिलेलं आहे, आत्मा दाखवलाय, त्याचं ते विराट रूप पण दाखवलंय, तर तू माझ्याशी एकरूप होशील आणि हे ज्ञान तुला झालेलं आहे हे निश्चित मी तुला सांगतो. किती जबरदस्त बघा, आत्मा जे रत्न आहे ते हस्तगत होतं आणि ते तुला झालेलं आहे, गॅरंटी देतात आहे. ठीक आहे. एकशे पाचवी ओळी, वत्साचे नि बोरसे दुबते होय घरोद्देशे जाले पांडवाचे नि मिशे जगदुद्धरण. एकशे पाच अठराव्या अध्यायातील चौदाशे सदुसष्टावी ओळी की ते छोटंसं पाडस असतं, त्याला दूध पिलवण्याकरता गाय दूध देते, त्याप्रमाणे ते त्याला थोडंसं दूध देतात आणि नंतर मग माणूस असा व्यक्ती आहे की ते स्वतःकरताही काढून घेतो. तसं की माणूस असा प्राणी आहे म्हटलं तरी चालेल, की श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली आणि ते जसं व्यासांनी सांगितलं आणि गणेशांनी लिहून घेतलं, आता ते लिहिलेलं आहे, ते लोकांपर्यंत पण पोचलेलं आहे. दुपते ह गरोद्देशी की त्या अर्जुन तर परिपूर्ण झालाच, पण इतरांना सुद्धा ते पोचत आहे आणि त्या पांडवाच्या म्हणजे अर्जुनाच्या निमित्ताने पूर्ण जगाचं उद्धरण पण केलेलं आहे. अठरावा अध्याय चौदाशे सदुसष्ट बघायची पण मला असं वाटतं गरज नाही याचं, कारण की याचं ट्रान्सलेशन अजून काय होणार आहे की परंतु वासराच्या प्रेमाने लाभणारे गाईचे दुभते जसे घराघरातील सर्व माणसांच्या उपयोगास येते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने जगाचा उद्धार झाला. सरळ सरळ आहे. यानंतर पसायदान आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदान आहे. सतराशे त्र्याण्णव. ठीक आहे, आपण अक्षरशः अर्थ वाचतो इथे बघा. आता आता विश्वरूपी देवाने या वाग्यज्ञाने संतुष्ट व्हावे व संतुष्ट होऊन मला असे पसायदान द्यावे. काय की जे खळांची व्यंकटी सांगो सांडो तर या सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. एकशे सात अठरावा अध्याय सतराशे चौऱ्याण्णव. आता खळांची कुटीलपणा नाहीसा व्हावा. खळा म्हणजे जे दुष्ट लोक आहे त्यांचा दुष्टपणा नष्ट व्हावा आणि त्यांची सत्कर्माच्या ठिकाणी आवड वा वाढावी व प्राण्यांची एकमेकांशी जीवाभावापासून मैत्री व्हावी. आता विश्वात्मक देव, हे हे विश्वात्मक देवा की मी हे जे बोललेलो आहे त्याने तू तर संतुष्ट व्हावाच, मी पण संतुष्ट व्हावा आणि पूर्ण जग संतुष्ट व्हावं, हेच मला पसायदान द्या. पसायदान म्हणजे काय की प्रसाद द्या. आपण भावार्थ बघतो इथे त्यांनी स्पष्टपणे शब्दांशब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. जे खळांची व्यंकटी सांगो सांडो की दुर्जन लोकांची, दुष्ट लोकांची दुष्टपणा सांडावं, त्यांना सत्कर्मावर रती वाढावं की सत्कर्मावर त्यांचा जीव यावं आणि ते एकमेकांशी भूता परस्पर जोडो मैत्री जीवाचे, सर्व जीव एकमेकांशी मैत्री मित्रतेने राहावे, चांगल्या सलोख्याने राहावे, की जेणेकरून आत्ता जो प्रॉब्लेम आला आहे एन्व्हायरमेंटल कॅटॅस्ट्रॉफ, की मनुष्य कॅन्सरच झालेला आहे, इतर जीवांना तो मारायला सुरुवात केलेली आहे त्यांनी.
तर तसं होणार नाही. मग ते तर म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. की हे विश्वेश्वरा, हा जर का हे जर का दान मिळालं, हे जर प्रसाद मला मिळालं तर ज्ञानेश्वर खरोखरच सुखी होईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भरोनी सद्भावाची अंजुळी मी या ओविया फुले मोकळी अर्पिली अंग्री उगली विश्वरूपाच्या. हे तर तुम्हाला माहीतच असेल की हे कोणत्या श्लोकावर आधारित आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अठ्ठ्याहत्तरावा श्लोक, गीतेचा सगळ्यात शेवटला श्लोक, की जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहे, धनुर्धर पार्थ आहे, नर <coughs> नरनारायणाची जोडी आहे, तेथेच श्री लक्ष्मी विजय, नेहमी विजय, ऐश्वर्य आणि अढळ नीती आहेच, असे माझे निश्चित मत आहे, असे श्रीकृष्ण म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत की अशा प्रकारे मला माहिती आहे की अर्जुनच जिंकणारा श्रीकृष्ण त्याच्या बाजूला आहे. तसाच अर्जुन म्हणजे आपलं मन, आपला जीव आणि श्रीकृष्ण म्हणजे परमात्मा, हे दोन्ही एकरूप होणार आहेत हे मला माहीतच आहे. मला हे पण माहिती आहे की ज्ञानेश्वरी गीता ऐकल्यावर सगळेजण मुक्त होणारच आहे, नित्यमुक्त राहणारच आहेत. त्यामुळे या ज्या सगळ्या ओव्या ज्या लिहिल्या त्या पण त्याच प्रकारे लिहिलेल्या आहेत. आणि त्या ओव्या कशा आहेत? भरुनी सद्भावाची अंजुळी मी या ओविया फुले मोकळी अर्पिली अंगरी उगली विश्वरूपाच्या. की ही प्रत्येक ओवी एक फूल आहे आणि या सगळ्या ओव्यांची फुलांची अंजुळी केलेली आहे अशी, आणि ती विश्वरूपाच्या पायाशी समर्पित केलेली आहे, दोन्ही पायांवर समर्पित केलेली आहे, त्या विश्वरूप भगवंताच्या पायाशी समर्पित केलेलं आहे. आणि मला हे पण माहिती आहे की हे समर्पित होणार आहे, मी भगवंताशी एकरूप होणार आहे आणि सगळं एकरूप झाल्यावर मी सच्चिदानंद रूप परमात्मा होऊन जाणार आहे. माझा चिद्विलासवाद जो ब- ज्ञानेश्वरांचा आहे तो मला खरंच सर्वत्र चितचा विलास दिसणार आहे आणि स्वानंदबोध पाटण जे आहे माझ्या आत आणि सर्वत्र निर्माण होणार आहे. सगळेजण स्वानंदाने परिपूर्ण होतील आहे आणि सुंदर जीवन जगतील आहे. किती सुंदर छोटासा एकवीस वर्षाचा बालक आहे वा ज्ञानेश्वर महाराज, त्यांची काय सुंदर संकल्पना आहे बघा.
असं सगळेजण सुंदर जीवन जगतील, भगवंताशी एकरूप होऊन जातील आणि आपल्या जीवनाची धन्यता करून घेतील, असं म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीला पूर्ण विराम देतात आहे. धन्य होते ज्ञानेश्वर महाराज की जबरदस्त संजीवन समाधी घ्यावी लागली होती त्यांना. इति श्री स्वामी स्वरूपानंद संपादितम श्री भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका पण म्हणतात. सार स्तोत्रम संपूर्णम. हरये नमा हरये नमा हरये नमा. श्री कृष्णार्पणमस्तु. कोणीही स्वतःकडे घेत नाही. श्री कृष्णार्पणमस्तु. भगवंता तुझ्या चरणी सगळं समर्पित. आपणही असंच आपलं जीवन पूर्ण भगवंताच्या चरणी समर्पित करूया, सुंदर जीवन जगूया. धन्यवाद.